सोलापूरकर जय भीम. आज आपण Lokpravah media Navayaan urban cooperative credit society limited Solapur या ठिकाणी आलेला आहे. या संस्थेच्या उद्घाटन समारंभाचा हा कार्यक्रम आहे. ही संस्था बौद्ध समाजातील वंचित समूहातील घटकांसाठी आर्थिक उन्नतीसाठी कार्य करणार आहे. त्याचा शुभारंभ या ठिकाणी झालेला आहे. आपल्यासोबत या संस्थेचे जे फाउंडर मेंबर आहेत, ज्यांनी ही संस्था उभी करण्यासाठी कष्ट केलेला आहे आणि वंचित घटकातील समूहासाठी आर्थिक चळवळ या ठिकाणी सुरू झालेली आहे, त्यांच्या या फाउंडर मेंबरशी आपण आज बातचीत करत आहोत. काय सांगाल सर, या पतसंस्था आपण सुरू करत असताना कशा पद्धतीच्या अडचणी आल्या आणि कशा पद्धतीने आपण त्याला आव्हान पेरले?
Lokpravahच्या दर्शकांना आणि संपूर्ण समाजाला सप्रेम जय भीम, जय संविधान. आत्ताच प्रस्तावना केल्याप्रमाणे की एवढ्या मोठ्या बँका, राष्ट्रीयकृत बँका, त्यानंतर अनेक नागरी बँका, अनेक पतसंस्था असताना पुन्हा या संस्थेची काय गरज आहे? तर ही संस्था जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानाप्रमाणे काम करणारी आहे. म्हणूनच हिचं नाव आम्ही नवयान अर अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी असं दिलेलं आहे. नवयान म्हणजे तो बौद्ध धर्म ज्या बाबासाहेब ज्याला बाबासाहेबांनी अधिष्ठान दिलं आणि आजच्या काळामध्ये घासून पुसून विज्ञानवादी धर्म धम्म दिला, त्याचं नाव आहे नवयान. तर त्या विचारानुसार आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. त्याबरोबर आम्हाला या गोरगरिबांच्या आणि वंचित तबक्यासाठी काम करताना आम्हाला डॉक्टर मोहम्मद युनुस, जे आता सध्याचे बांगलादेशचे कार्यवाहक पंतप्रधान आहेत, त्यांच्या जीवन कार्याचा आणि त्यांच्या बचत समूहासाठी केलेल्या कामाचा आम्हाला जास्त आधार लाभलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर सगळीकडे असं म्हटलं जातं की तुम्हाला मानवी अधिकार आहेत, मानवी हक्क आहेत, परंतु वास्तविक परिस्थिती अशी आहे की जर माणूस जर गरीब असेल, दुसऱ्या भाषेत सांगायचं तर गरीबाला कुठल्याही प्रकारचं हक्क नसतात, कुठल्याही प्रकारचे अधिकार नसतात, कारण त्या गरिबाचं शोषण ही सत्ताधारी मंडळी करत असतात आणि त्यांना केवळ जिवंत राहण्या इतपतच त्यांना अन्न पाणी मिळेल एवढीच व्यवस्था केली जाते. तर हे चित्र बदलण्यासाठी आपल्याला समाजातल्या शेवटच्या स्तरावरचा जो वंचित आहे त्या वंचिताला जगण्यासाठी स्वाभिमान मिळवून देणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हा स्वाभिमान मिळवून देत असताना बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे अनिलिशन कॉस्टमध्ये जाती व्यवस्थेच्या बाबतीमध्ये प्रहार केला आहे, त्याचबरोबर त्यांचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत तुमची आर्थिक उन्नती होत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलेही अधिकार मिळत नाही, तुम्हाला सन्मानानं जगता येत नाही. म्हणून सर्वसामान्य माणसाला सन्मानानं जगता यावं, त्याच्या पायावरती उभं राहता यावं, अशा पद्धतीचं एक चांगलं मॉडेल आम्ही या माध्यमातून देणार आहोत. आणि हे मॉडेल समाजातल्या सर्व थरांना, जरी बहुजन हिताय बहुजन हिता सुखाय जे म्हटलं जातं त्याहीपेक्षा आम्ही म्हणतो सर्वजन हिताय सर्वजन सुखाय, या उद्देशानं आम्ही हे सगळं कार्य करणार आहोत. आमची जी या ठिकाणी कार्यकारिणी आहे, संचालक मंडळ आहे, या मंडळामध्ये सर्व जे काही संचालक आहेत ते आपापल्या क्षेत्रामध्ये आणि एकूणच बहुजन हिताय बहुजन सुखाय या दृष्टिकोनातून काम करणारे, विचारानं जगणारे आणि निष्कलंक या ठिकाणी हे कार्यकर्ते आहेत, संचालक मंडळ आहे. त्यांच्या अनुभवाचा, त्यांच्या कष्टाचा समाजाला उपयोग व्हावा ही आमची धारणा आहे आणि यासाठी आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर हे उद्दिष्ट फार दूर नाही आहे, हे आपण फार मोठ्या प्रमाणामध्ये करू शकतो. परवाच एकतीस डिसेंबरला जो उद्घाटनाचा कार्यक्रम झाला, म्हणजे नवयान अर्बन सोसायटीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये किरण गायकवाड आपल्या उपनिबंधक महारा महाशयांनी सांगितलं की ही संस्था आणि यांचं कार्य इतकं छान आहे की छोटंसं हे रोपटं आहे आणि हे लवकरच याचा वटवृक्ष होईल. ज्या निबंधकांनी हजारो सोसायट्या स्थापन होताना पाहिलेल्या आहे त्या माणसांनी असे उद्गार काढणं ही साधी गोष्ट नाही आहे आणि हा वटवृक्ष सर्वांना सावली देईल, सर्वांचं जीवन सुखमय करील, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय होईल अशी मी खात्री देतो. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा कळकळीचं आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज नवयान अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा कामकाजाचा आरंभ होत आहे. या सोसायटीचं उद्घाटन आपण एकतीस डिसेंबरला केलं आणि आज प्रत्यक्ष आम्ही लोकांच्या सेवेमध्ये रुजू होत आहोत. नवयान अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी ही विशेषतः वंचितांच्या उद्धारासाठी म्हणण्यापेक्षा त्यांच्या उत्थानासाठी ही स्थापन करण्याचा मानस आम्ही सर्व मित्रमंडळींनी घेतला मनावर आणि याला अमूप असं सहकार्य लाभलं. उत्साहाने लोक याचे सदस्य झाले आणि आज आपण हे पाहिलेलं स्वप्न प्रत्यक्षात उतरताना पाहतो आहोत. परंतु आता या स्वप्नाला साकार करणं हे सर्व सोलापुरातल्या वंचित समाजातील लोकांचं, या सोसायटीच्या सदस्यांचं कार्य आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय हे कार्य पुढं जाणार नाही. मी आज सर्व समाजाला असं आव्हान करेन की आम्ही तुमच्या सेवेसाठी तत्पर आहोत. आपण शिक्षक सोसायटीपर्यंत येऊन बँकेत प्रवेश करावा, खातं उघडा, डिपॉझिट ठेवा, कर्ज घ्या आणि सोसायटीचे सभासद व्हा. तुमच्या सहकार्यातूनच या रोपट्याचा वटवृक्ष होईल अशी आशा व्यक्त करतो.
Lokpravahच्या सर्व प्रेक्षकास माझा जय भीम. आज नवयान अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं कार्यारंभ सुरू झालेला आहे. आज मितीस ह्या संस्थेचे सव्वीसशे अठरा सभासद असून शेहेचाळीस लाख भागभांडवल जमा झालेले आहे. आता याच्या पुढे सर्व सभासद आणि बाकी समाज मंडळी यांना माझं नम्र विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त अकाउंट्स इकडे ओपन करावेत, त्यांचे जे डिपॉझिट इतर बँकात आहे ते इकडं वर्ग करावे, जेणेकरून वाढीव व्याजाचा फायदा आपण घ्यावा आणि आपल्या पैशातून समाज उन्नतीसाठी हातभार लावावा अशी अपेक्षा ठेवून आपण सगळे सहकार्य कराल ही भावना ठेवतो.
मराठमोळी माणूस आहे, इंग्लिश बोलण्याची काही गरज नाही आहे. तर हे गेल्या दोन अडीच वर्षापासून हे सगळेच प्रयत्नवादी या ठिकाणी अतिशय तनमन धनाने चांगल्या प्रकारचा म्हणजे योगदान दिलेलं आहे आणि प्रत्येकाने स्वेच्छेनं त्यांच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्या प्रत्येक त्यांच्याकडे असलेल्या गुणाचा त्यांनी चांगल्या प्रकारे वापर केल्यामुळेच आज या ठिकाणी आपण या यशापर्यंत पोहोचलेले आहोत. आणि सर्वांना आता शिंदे सर वगैरे सांगितल्याप्रमाणे मी सर्वांना आव्हान करतो की प्रत्येकाने या ठिकाणी आपलं खातं उघडावं आणि जेणेकरून असं आहे की इतर बँकेपेक्षा या ठिकाणी तुम्हाला सर्व स्तरामधलं व्याज कमी जास्त स्वरूपात मिळेल. तुमची जी ठेव आहे त्या ठेवेवरती जास्त व्याज मिळेल, तुमचं जे कर्ज घेतलं जाईल त्या कर्जावरती सुद्धा व्याज कमी प्रमाणात राहील. एकंदरीत ही संस्था ही आपली अर्बन को कोऑपरेटिव्ह सोसायटी ही बहुजनांच्यासाठी आहे, सर्वसामान्यांच्यासाठी आहे. सर्वांनी या ठिकाणी आपापलं खातं उघडावं असं मी एक आवाहन करतो. जय भीम.
मी आबासाहेब साबळे, बहुजन विचार मंच अध्यक्ष, सोलापूर येथे कार्यरत आहे. सर्वप्रथम लोकप्रवाहाच्या लोकांना सर्वांना माझा सप्रेम जय भीम. मी आबासाहेब साबळे, बहुजन विचार मंच अध्यक्ष, सोलापूर. आत्ताच आपण आमच्या मान्यवरांचं जे म्हणणं आपण ऐकलेलं आहे, तर ही जी नवयान अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, तर ते त्याचं कार्य आपण आता ऐकलेलं आहे. ही बँक, ही सोसायटी, ही मल्टीपर्पज संस्था ही अशा तऱ्हेनं काम करणार आहे. हे एक ऐतिहासिक असं काम आपण ऐकलं तर गरीबातल्या गरीब सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरातल्या ज्या आसपासचे गोरगरीब आहेत, तर त्या सर्वांचं योगदान आम्हाला या बहुजन विचार मंचच्या माध्यमातून या नवयान अर्बन बँकेमध्ये सहभाग लाभलेला आहे. आणि त्या निमित्तानं आपण सर्वजण इथं जमा झालेलो आहेत. सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. सर्वांनीच याच्यामध्ये सहभाग नोंदवावा आणि चिमणीच्या चाऱ्याप्रमाणे एक एक थेंब आपण या आमच्या ह्या प्रवाहात सामील होऊन जसं आजपर्यंत सहकार्य केलं त्याच पद्धतीनं आपण ही वाटचाल आपली कोट्यानुकोटीची याच्या पुढे होणार आहे. एवढी सर्वांना, सर्व सभासदांना अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. इथंच थांबतो. जय भीम.
हॅलो, जय भीम.
सर्वात प्रथम सर्वांचं अभिनंदन. सर्वांनी खूप कष्टाने ही बँक आम्ही उभी केलेली आहे. याचा असंच वरचेवर उत्कर्ष व्हावं आणि सर्वांचं सहकार्य लाभावं अशी मी सर्व समाजाच्या यांना विनंती करते.
मी प्रदीप ताकरे, शिक्षण सोसायटीचा चेअरमन. नवनियात या बँकेला शिक्षक हाऊस सोसायटीच्या वर शुभेच्छा. बँकेचे असेच भरभराटी व्हावो ही भगवान बुद्ध चरणी प्रार्थना.
आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आजच्या निमित्ताने बँकेचं उद्घाटन आणि बँकेचा जो कारभार चाललेला आहे, आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे त्याच बँकेला सर आमच्या सोसायटीतर्फे, आमच्या सर्व महिलांतर्फे हार्दिक शुभेच्छा.
अ, मी वैशाली प्रशांत ताकपेरे. अ, प्रजासत्ताक दिनाच्या अ, तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या नवयान अर्बन अ, बँकेलाही खूप खूप सदिच्छा. आजपर्यंत खूप छान काम चाललेलं आहे बँकेचं आणि हे असंच चालू राहावं ही शुभेच्छा.
या कार्यारंभ कार्यक्रमास डॉक्टर धर्मेंद्र गायकवाड, रत्नदीप कांबळे, शांतिकुमार कांबळे, प्रल्हाद रोकडे, अण्णासाहेब वाघमारे, पत्रकार रमेश सुरवसे उपस्थित होते.